नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गल्ले बोरगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. जिल्हा परिषद प्रशाला गल्लेबोरगाव येथे आज तीनशे बासष्ट विद्यार्थ्यांना सूज सॉक्स वाटप करण्यात आले. या प्रसंगी शालेय समितीचे अध्यक्ष श्याम उगले, जिल्हा परिषद प्रशालेचे मुख्याध्यापक वैष्णव sir, Pawar sir, Bidwe sir, Dapke sir, Lanke sir, Gavali sir, Raut madam, Bhojane madam, Santre madam यांच्या उपस्थितीत शालेय विद्यार्थ्यांना सूज सॉक्स वाटप करण्यात आले. त्यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद व्यक्त होताना दिसला. छत्रपती संभाजीनगर न्यूज रिपोर्टर प्रकाश भागवतची रिपोर्ट.
तसंच राहा बरं का.
राज्य शासनामार्फत दिले जाणारे जे शूज आणि दोन सॉक्स आज शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि मुख्याध्यापक यांच्यामार्फत आज प्रशालेतील तीनशे बासष्ट विद्यार्थ्यांना या मोफत शूज सॉक्स योजनेअंतर्गत शूज आणि सॉक्स हे देण्यात आलेले आहे.